सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
कापडणे गावातील आदिवासी समाज नागरी सुविधांपासून वंचित, एकलव्य संघटनेचे आंदोलन. कापडणे गावातील आदिवासी भिल्ल समाज नागरी सुविधांपासून वंचित असून त्यांना तात्काळ नागरिक सुविधा पुरववा अशा प्रकारची मागणी करत एकलव्य संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आलंय. नागरी सुविधा लवकर न मिळाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा देखील संघटनेने दिलाय. गेल्या अनेक वर्षांपासून कापडणे गावात आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात वास्तव्यास आहे. मात्र अद्यापपर्यंत आदिवासी समाजाच्या वस्तीपर्यंत शासनाच्या कुठल्याच योजना पोहोचल्या नाहीये. रस्ते, गटार, वीज, घरकुल, रेशन कार्ड यासह विविध प्रकारच्या नागरी सुविधांपासून आदिवासी समाज वंचित आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींनी आदिवासी समाजाच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याने एकलव्य संघटनेने पुढाकार घेत आदिवासी समाजाला नागरी सुविधा पुरवण्याचे मागणी केली आहे. यावेळी आदिवासी समाजाच्या महिला व संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उपनेता मयुरी सोनवणे, मा उत्तर महाराष्ट्र उपनेता अध्यक्ष. आमच्या मागण्या आहे की माननीय शिवाजीराव ढवळे यांच्या आदेशानुसार आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात येत आहे. कापडणे गावाच्या व नरहर गावाच्या महिलांना घरकुल नाही, प प्यायला पाणी नाही, गावात लाईट नाही, पूर्ण महिला झोपडपट्टीत राहतात आणि कोट्यवधी रुपयाची निधी मिळते, त्या निधी आदिवासींना आदिवासींपर्यंत पोचत नाही. ही कलेक्टर साहेबांनी चौकशी करावे, नाहीतर पंधरा दिवसात येणाऱ्या पंधरा दिवसात आम्ही बिडार आंदोलन कलेक्टर.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.